तर मग मित्रांनो, दूध आणायला गेलतो, तर गल्लीमध्ये आलो, तर बघा हे आपले सगळे छोटे, नाव सांगा सगळे आपले.
पंकज, जीत ज्योतिराम.
जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आहे संकट चतुर्थी, तर सर्वांना संकट चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा. तर आताच बघा गणपतीला जाऊन आलो. इथं पप्पा बसलेत बघा टीव्ही बघत, शिवमहापुराण ऐकायलेत. इकडे बघा आई काय करते किचनमध्ये, पूजा चालू आहे, आईचं पूजा करायला लागली. इकडे बघा शाबू खिचडी केलेली आहे. तर बघा हे दही पण घरी लावली आई दही संध्याकाळी. बघा मंदिरात गेलो तर मंदिरामध्ये प्रसाद आणि अभिषेक दिलेत. इकडे बघा हार आणि हरळ आणलो. तिकडे पूजा करू फोटोचा आता. हे बघा आई पूजा करायला लागली. तर बघा देवघर धुवून ठेवलेलं सगळं. हे बघा देवघर साफसफाई चालू आहे आता. चला मग आपण आधी फोटो पुसून घेऊ, पूजा करूत मग. तर बघा मित्रांनो, शाबू खिचडी दही. तर चतुर्थीला मला शाबू खिचडी दही खायला खूप आवडतो. तर कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगा. आणि या मित्रांनो शाबू खिचडी खायला सगळेजण. तर चला मित्रांनो, झालं बघा आवरून. तर दुधासाठी बाटली घेतली आणायला संध्याकाळी.
दूध दूध घ्या त्याच्यासमोर. दूध दूध घ्या, दूध घ्या.
दूधवाले दूध. तर चला मग जाऊ दुकानी. बरोबर बसलं. तर बघा अजून हे बघा ऊन कसलं आलं. तर 10 वाजले नाही अजून नीट, 10ला 10 कमी आहे. चला चला, बाय बाय. तर मग मित्रांनो, दूध आणायला गेलतो, तर गल्लीमध्ये आलो, तर बघा हे आपले सगळे छोटे, नाव सांगा सगळे आपले.
पंकज, जीत ज्योतिराम. जस्विता, पंकज, सार्थक.
तर आपल्या गल्लीतील छोटे छोटे आपले कार्यकर्ते आहेत. तर चला मग हाय करा सगळेजण.
हाय.
तर मित्रांनो बघा, येऊस तर आई पप्पा सिरियल बघत बसले होते. तर आल्यावर फ्रेश झालो आणि आई मला चहा दिली बघा करून. तर या चहा घ्यायला सगळेजण. तर मित्रांनो बघा, आता आलो घरी, रात्रीचे वाजले 9:45. तर बघा आता विलास पण आला आता गाडी घेऊन.
तुम्हाला दाखवतो. हे बघा, तो येत आलाय. अंधार दिसत नाही थोडं. चला मग घरी जातो. तर बघा मित्रांनो, पप्पा महादेव बघायला सिरियल आहे. इकडे बघा, आई किचनमध्ये आहे. तर बघा, विलासचा अवतार बघा माझा. आत्ता दोघं आल्यामुळे दोघाचा अवतार बघा कसं झालं दिसतो. तर चला, आधी फ्रेश होत. तर मित्रांनो, आज चतुर्थ असल्यामुळे दिवस उपास होतो, म्हणजे उपवास होता, म्हणजे फळार केला होता. पण आता संध्याकाळी रात्रीचे वाजले 10:30, आता उपवास सोडायचा वेळ आले. तर बघा, जेवणासाठी काय काय आहे दाखवतो तुम्हाला. ते बघा, चपाती आहे, दूधखीर आहे, मोदक, भात. तर या जेवण करायला मित्रांनो सगळेजण. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. Bye bye, good night.